नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, मंकी गीता काय आहे, काय सांगते याविषयी आज थोडक्यात सांगणार आहे. महाभारतातील शांती पर्वात वेदव्यासांनी ही अंतर्भूत केलेली आहे. तर खूप प्रयत्न करूनही माणसाला जर धनप्राप्ती झाली नाही तर तो सुखी कसा होईल, असा प्रश्न युधिष्ठिरांनी भीष्मांना विचारल्यावरती त्याला उत्तर देताना ते म्हणतात की कामना त्यागाने तो सुखी होईल, म्हणजे कामना इच्छांचा त्याग केल्याने तो सुखी होईल आणि त्याला पुष्टी देण्यासाठी त्यांनी ही गीता सांगितलेली आहे. तर जे मंकी ऋषी असतात तर ते अनेक उत्तम चांगले उपाय प्रयत्न करून धनप्राप्तीचा खूप प्रयत्न करतात, पण सर्व उपाय करूनही त्यांना धनप्राप्ती होत नाही. तेव्हा अखेरचा उपाय म्हणून ते शेती करण्याचा विचार करतात आणि त्यासाठी दोन शेतीकामासाठी दोन बैलांचे छोटे बछडे खरेदी करतात. पण त्यांचं दुर्दैव बघा, एक धिप्पाड उंट त्यांच्या त्याच्या शिंगावरती त्या बछड्यांना घेऊन पळून जातो. तर तेव्हा ते खूप दुःखी होतात आणि त्या क्षणी वैराग्य प्राप्त होऊन त्यांच्या मुखातून जे उद्गार बाहेर पडतात तीच ही मंकी गीता. ते म्हणतात, इहा धनस्य न सुखा लब्ध्वा चिंताच भूयसी लब्धनाशे यथा मृत्युर्लब्धम भवती वानवा. म्हणजे धनाची इच्छा ही सुखाला कारणीभूत होत नाही, तर धनप्राप्तीसाठी खूप प्रयत्न करायचे, प्रयत्न करून धन मिळेल याची खात्री नाही, धन मिळालं तर त्याच्या रक्षणाची चिंता आहे आणि एवढं करूनही ते धन गेलं, चोरीला गेलं तर मात्र मरणप्राय यातना होतात. आणि म्हणून स्वानुभवावरून अखेरीस मंकी ऋषी काय सांगतात तर अर्थलोलुपता दुःखम, म्हणजे धनाचा हव्यास हेच दुःखाचं कारण आहे. तर अशी ही मंकी गीता आणि त्याचं सार हा व्हिडिओ इथेच समाप्त करते. धन्यवाद.